महत्वाच्या अशा कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय संजयजी नहार साहेब, मिलिंदजी जोशी, शैलेशजी पगारिया, प्रमोद नाना मंदिरे, वैभवजी वाघ, अनुज नहार, यशपाल, सर्व सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित प्रतिमांनी. दिल्लीला झालेला साहित्य संमेलन आणि त्याच्यामध्ये आगंतुकपणानं झालेला माझा प्रवास, मला असं वाटतं की अनेक साहित्य संमेलन मी देखील बघितली. रत्नागिरीच्या साहित्य संमेलनामध्ये मी कार्यकर्ता म्हणून देखील उपस्थित होतो, परंतु दिल्लीच्या साहित्य संमेलनामधनं नक्कीच सांस्कृतिक ऊर्जा आम्हाला सगळ्यांना मिळाली, साहित्याची ऊर्जा आम्हाला मिळाली, राजकीय ऊर्जा अशी मिळाली असं मी म्हणणार नाही, पण त्या साहित्य संमेलनामध्ये देखील अनेक गोष्टी घडल्या. संजय नहारजींनी अनेक गोष्टी घडवल्या. दिल्लीत काही सत्कार देखील झाले, ते वाचले देखील, गाजले देखील, ते आपण सगळं बघितलं. पण संजयजींच्या सुपीक डोक्यातून जी कल्पना आली की आतापर्यंत जी साहित्य संमेलन झाली त्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आणि त्यांचे स्वागताध्यक्ष हे फक्त महाराष्ट्राला नाही, देशाला नाही, तर जगाला कळले पाहिजेत, हा संकल्प घेऊन मला असं वाटतं की आजचा हा ऐतिहासिक कार्यक्रम होतो. संजयजी मगाशी मला म्हणाले की हा 2 दिवसापूर्वीचाच कार्यक्रम आहे. संजयजी, माझ्या आयुष्यात मी गर्दीवर कधीही कॅल्क्युलेशन केलं नाही. मला समोर दर्दी असले की विषय माझा संपला. त्यामुळे गर्दी अशी आम्ही अनेक वेळा जमवतो, लोकांना गाड्या पाठवून जमवतो, परंतु त्या क्षेत्रामध्ये काम करणारे दर्दी लोक आज अतिशय चांगल्या पद्धतीनं देशातलं पहिलं साहित्याचं दालन खुलं करतात. आणि हा प्रवास जर आपण बघितला सगळ्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षांचा किंवा स्वागताध्यक्षांचा, तर अनेक दिग्गज लोक ही संमेलनाच्या अध्यक्षपदी देखील होती आणि स्वागताध्यक्षपदी देखील होती. आणि साहित्य संमेलन आणि वाद हा असल्याशिवाय साहित्य संमेलन वाजलं आणि गाजलं असं आपण म्हणतो. ते दिल्लीचा देखील अनुभव आपण घेतला. त्याच्यामुळे साहित्य संमेलन आहे आणि ते जर चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्राला कळलं नाही, देशाला कळलं नाही, तर ते साहित्य संमेलन झालं असा देखील विश्वास लोकांचा बसत नाही. आणि वादविवाद हा देखील एक साहित्याचाच प्रकार आहे. तर मी असं मानतो की साहित्य संमेलनाला सुरुवात होताना साहित्याच्याच वादविवाद त्या साहित्यानं विनंती त्याला सुरुवात होते आणि ती जर झाली नाही त्या साहित्य संमेलनाला पण काय अर्थ. मी अनेक वेळा संजयजीशी हल्ली बोलण्याचा प्रयत्न करतो, आणि पूर्वी देखील मला असं वाटायचं की सरहदचं ज्यावेळी नाव यायचं, सरहद संस्था काश्मीरमध्ये काम करते हे कळायचं, तर सरहदच्या कुठच्या तरी माणसाशी माझी ओळख असावी अशी एक मनापासूनची इच्छा होती. पण नियतीच्या मनात सरहद स्थापन केलं त्या माणसालाच माझ्याजवळ आणून बसवलंय, हा खऱ्या अर्थाने नियतीचा खेळ आहे. आणि म्हणून मी संजयजींना देखील अनेक वेळा विचारलं, ज्या ज्यावेळी माझ्या भेटी झाल्या, अनेक संकल्पना त्यांनी मला सांगितल्या. JNUची देखील संकल्पना त्यांचीच होती. आता काश्मीरला जे मराठी पुस्तकांचं गाव आपण करतोय ती देखील संकल्पना त्यांचीच आहे. आजचा हा कार्यक्रम ही देखील संकल्पना त्यांची आहे. पण नुसता संकल्प करायचा नाही तर तो परिपूर्ण करण्याच्या दृष्टीनं वाटचाल करायची ही देखील त्यांची एक खासियत आहे. आणि मी विनोदाने एकदा असं म्हटलं होतं की साहित्यामधला साहित्यिक नक्की कोणाचा हे कळत नाही, तसं संजयजी नहार कोणाचे हे देखील कळत नाही. मी जरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये नसलो तरी शरद पवार साहेबांच्याकडे माझे अतिशय जवळचे संबंध. पवार साहेबांकडे गेलो तर पवार साहेब म्हणतात संजय माझा आहे. तिकडून दुसऱ्या राष्ट्रवादीच्या नेत्यांकडे गेलो, अजितदादांकडे, ते म्हणतात संजय माझा आहे. तिकडून देवेंद्रजी फडणवीसांकडे गेलो ते म्हणतात संजय माझाच आहे. काल मी ज्यावेळी शिंदे साहेबांना सांगितलं की मी संजय नहार साहेबांच्या कार्यक्रमाला जातोय, ते म्हणले 100% जा. संजयने जो सत्कार माझा दिल्लीच्या तख्तावर केला त्याच्यामुळे संजयच्या मागं आपण सगळी ताकद उभी केली पाहिजे. म्हणजे त्यांना देखील 100% खात्री आहे की संजय माझाच आहे आणि मी देखील त्यांच्या बाजूला बसल्यानंतर मला देखील वाटतं की संजयजी माझीच आहे. आता ही कला साहित्यामधल्या साहित्यिकामध्येच असतो, पण त्यांचा कसलाही स्वार्थ नाही. संजयजी, मी इथं तुमचं काही कौतुक करायला आलो नाही किंवा तुम्ही काय माझ्यावर असं बंधन घालून ठेवलं नाही, माझ्या कार्यक्रमाला आल्यानंतर माझं कौतुकच केलं पाहिजे, पण त्यांचा कसलाही स्वार्थ नाही. मी त्यांना विचारलं आता हा सगळा उपक्रम राबवत आहे, त्याच्याबद्दल काय आर्थिक ताकद आम्ही डिपार्टमेंट मार्फत उभी करायची का? त्यांनी सांगितलं की अजिबात नाही, फक्त भूमिपूजन झालेलं. JNU मध्ये मला पाठवलं, तिथं म्हणाले देखील पैशाची काय आवश्यकता नाही, मी तुला सांगतो 10 कोटी रुपये कुठं आहे, ते फक्त काम केलं तर 10 कोटी रुपये आपोआप तुला मिळतील आणि नाव महाराष्ट्र सरकारचं. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आम्ही आता JNU मध्ये उभा करतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचं अध्यासन केंद्र आम्ही सुरू करतोय. त्याच ठिकाणी मराठी भाषेचं अध्यासन केंद्र सुरू करतोय. त्या सगळ्याच्या सगळ्या संकल्पना त्या संजय नहारांच्याच आहेत आणि नहारांच्या.
होत्या हे सांगायला मला कुठेही कमीपणा वाटत. शेवटी आम्ही राजकारणामध्ये आहोत, आम्ही कार्यकर्ते आहोत. गर्दीच्या पुढे कसं जाऊन उभं राहायचं आणि गर्दी बरोबरचा फोटो स्वतः पुढे येताना आला पाहिजे काढायचा, याच्या एवढं चांगलं कसं आमच्या एवढं कोणाचं असू शकत नाही. श्रेय फक्त आम्हाला मिळतं. गर्दी तुम्ही जमवलेली असते, कार्यक्रम तुम्ही घेतलेला असतो, फक्त झेंडा आम्ही रोवतो आणि आम्ही असं मिरवतो की हा सगळा कार्यक्रम मी केला. पण संजयजी, माझ्यासारखा कार्यकर्ता सर्वसामान्य माणसातला लहानाचा मोठा झाला, त्याच्यामुळे तुमची आणि माझी ओळख आहे हे माझ्यासाठी पुरेसं आहे. मला त्याच्यातनं अजून काही राजकीय इच्छाशक्ती आहे की तुमचा आधार घेऊन मला राजकारणामध्ये पुढे जायचं का तुम्हाला माझा आधार घेऊन काहीतरी पुढे जायचं, अशी आपली मैत्री झालेली नाही. आणि साहित्यासाठी काहीतरी काम करणारा माणूस हा माझ्यासोबत आहे, ही देखील अभिमानाची गोष्ट आहे. मराठी भाषेचं जतन झालं पाहिजे, संवर्धन झालं पाहिजे, प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे. मला असं वाटतं की माझ्या मुस्लिम भगिनीनं गायलेलं राज्यगीत हेच मराठीचा प्रचार आणि प्रसार आहे, हेच मराठीचं संवर्धन आहे. पण जेवढे माझे शब्द मराठीतले स्पष्ट येत नाही त्याच्या 10 पटीनं चांगले शब्द जर तिच्या मुखात येत असतील तर आणि मराठीत आपण काय वाढवणार आहोत? मराठी आमची काश्मीरला जाऊन पोचली, काश्मीरच्या पुढे गेली की आपण परदेशात जाऊ. मला खात्री आहे की तुमच्याच नेतृत्वाखाली काश्मीरचा पट्टा पूर्ण करून परदेशामध्ये देखील मराठी नेण्याची भूमिका ही तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही खरोखरच घेऊ, याची खात्री या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला झाली आहे. मी मध्ये त्यांचं पसायदान देखील आहे साहित्य संमेलनात. मी आता त्यांना काय सांगितलं तुमच्या साक्षीने सांगतो. 31 तारखेला माझ्याकडे एक कार्यक्रम आहे. तुम्ही मिलिंदजी आणि ज्यांनी आता राज्यगीत म्हटलं ते सगळे रत्नागिरीला आले. ते माझी जबरदस्ती समजा, दबाव समजा, विनंती समजा किंवा सूचना समजा. हे मी कशासाठी सांगितलं तर निसर्गरम्य नक्की आमचा परिसर आहे, प्रदेश आहे. कॅलिफोर्नियाला लाजवेल असं निसर्ग आमच्याकडे आहे, नैसर्गिक परमेश्वरानं दिलं देणं आम्हाला आहे. परंतु या गोष्टी देखील आमच्या लोकांपर्यंत पोहोचल्या. आज देशामध्ये राहत असताना सर्व धर्म कसे एकत्र राहत आहेत आणि जरी मुस्लिम व्यक्ती असली तरी माझ्या मराठीबद्दल तिला किती अभिमान आहे. मला असं वाटतं की माझ्या मराठी भाषेसाठी त्याला काय म्हणतात, एक काहीतरी शब्द आहे त्याला, नाही नाही नाही, त्याला प्रेझेंट करणारी मोठी सेलिब्रिटी व्यक्ती लागते, ब्रँड अँबॅसेडर. तर मला असं वाटतं की अशा 10 मुलींना मुलांना जर आपण महाराष्ट्रासमोर आणि देशासमोर उभे केले तर खऱ्या अर्थानं मराठी भाषेचे ब्रँड अँबॅसेडर.
आणि इथं आल्यानंतर माझी जी मराठी भाषेच्या मंत्रालयाबद्दलची अपेक्षा आहे ती संजयजी मला सगळी सापडली. कारण आज मराठी भाषा हा विभाग चालवत असताना फक्त मराठी भाषेचं संवर्धन करणं, जतन करणं एवढ्या पुरता आपला उद्देश नाही, तर माझ्या पुढच्या पिढीला देखील चांगलं मराठी आलं पाहिजे, त्यांचा देखील मराठीचा शब्दसंग्रह वाढला पाहिजे. आणि तो शब्दसंग्रह लिहिणारे कोण होते, ते शब्दसंग्रह तयार करणारे कोण होते, हे जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कुठं बघायचं असेल तर सरहरच्याच शाळेमध्ये यावं लागेल. म्हणून माझ्या दृष्टीनं हा कार्यक्रम अतिशय महत्वाचा आहे. मी परवाच माझ्या काही सहकाऱ्यांना बोलून घेतलं होतं, पार्श्वभूमी करतात तसंच तिथल्या महाराजांनी मागणी केली की आम्हाला ज्ञानेश्वरीचं ज्ञान जे आहे ते सर्वसामान्य लोकांपर्यंत आहे त्याच्यापेक्षा दुप्पट वेगाने पोहोचवायचं. मग ते जर ज्ञान पोचवायचं असेल तर आम्हाला ज्ञानेश्वरीची छपाई करायची, आम्हाला प्रिंटिंग करायचं, पण आपल्याकडे पैसे कमी पडतात. मग त्यांनी सांगितलं की 1 कोटी रुपये पाहिजे. ठीक आहे, मला झेपतं काय बघतो. आणि नहार साहेब 48 तासाच्या आत 1 कोटी रुपये आम्ही त्यांच्या खात्यावर जमा केले. 48 तास. हा तुम्हाला पण अनुभव आलेला. सहसा म्हणजे फार राजकारणातला मोठा नाही, पण सहसा मी शब्द देत नाही आणि दिला तर मग काही किंमत मोजावी लागली तरी मी पूर्ण करतो. मी त्यांना 48 तासामध्ये 1 कोटी रुपये दिल्यानंतर त्या महाराजांनी मला फोन करून सांगितलं की आजपर्यंत मराठी भाषेचं खातं हे मंत्र्याकडे आल्यानंतर तो फक्त विभाग आहे एवढंच आम्हाला माहिती आहे, पण आज आम्हाला कळलं की मराठी भाषेच्या विभागाची ताकद काय आहे. आमची ज्ञानेश्वरी छपाईसाठी तुम्ही 1 कोटी रुपये दिले त्याबद्दल तुमचं आम्ही अभिनंदन करतो. मी म्हटलं माझं अजिबात अभिनंदन करू नका, ज्ञानेश्वरीच्या छपाईसाठी पैसे का दिले त्याचा खुलासा मी तुम्हाला फोनवर करतो. आज मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, याच्यामध्ये ज्ञानेश्वरीचा सिंहाचा वाटा. ज्ञानेश्वरीचा रेफरन्स 750 वर्षापूर्वीचा हा इतका ऑथेंटिक होता, इतका परफेक्ट होता की केंद्र सरकारला देखील आपली भाषा अभिजात भाषा आहे हे ज्ञानेश्वरीमुळे जाहीर करावं लागलं. एवढी ताकद त्या ज्ञानेश्वरीमध्ये आहे आणि म्हणून ज्ञानेश्वरीला छपाईला आम्ही पैसे दिले म्हणजे आम्ही मेहरबानी केली नाही. उलट मराठी भाषा आणि मराठी माणसाची संस्कृती जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मराठी भाषेच्या निमित्तानं होतोय, हे माझ्यासाठी समाधानाचं आहे. संजयजी, अजून एक मला आपल्याला विनंती करायची. स्वातंत्र्यवीर सावरकरांचं नाव आपण अभिमानाने घेतो.
स्वातंत्र्यवीर सावरकरांना इंग्रजीला पर्याय मराठी शब्द अनेक दिले, समानार्थी शब्द अनेक दिले. दिनांक सारखा शब्द हा स्वातंत्र्यवीर सावरकरांनी आपल्याला दिला. पण स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पश्चात देखील आजही अनेक मराठी तुमच्या निबंधामध्ये असेल किंवा लेखनामध्ये असेल किंवा भाषेमध्ये असेल, आपण इंग्रजीचा वापर करतो. आता इंग्रजीचा वापर करत असताना त्याला देखील पर्यायी शब्द शोधणं आणि त्याचा रिसर्च करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी. बरोबर, एक लहान मुलगा मला भेटायला आला होता, तिकीट या शब्दाला मराठी शब्द सांगितला. मी त्यांना आता चेष्टेत सांगितलं, तुझे वडील शिक्षक आहेत त्यांना विचार, तुझे आजोबा प्राध्यापक आहेत त्यांना विचार. पण मी धसका घेतला होता की अशा पुढच्या पिढीनं जर मला प्रश्न विचारले की या इंग्रजी शब्दाला पर्यायी मराठी शब्द काय, तर आजही आपण शोधून काढू शकलो नाही. हे आपलं दुर्भाग्य आहे. आणि म्हणून मला विनंती करायची की सरहद सारख्या संस्थेनं त्याच्यामध्ये पुढाकार घ्यावा, अनेक विद्वानांना बरोबर घ्यावं आणि मराठी भाषेचे इंग्रजी भाषेला पर्यायी शब्द आपण निर्माण करण्यासाठी एक मोहीम उघडावी, ही देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची. कारण काश्मीरच्या मुलीला जर तुम्ही मराठी शिकवू शकता तर इंग्रजीला मराठी पर्याय शब्द देऊ शकता, हा देखील कॉन्फिडन्स म्हणजे आत्मविश्वास हा माझ्यासारख्या मनामध्ये आहे. हल्ली माझी गडबड अशी झालेली आहे की उद्योग मंत्री जर काही इंग्रजीचा वापर करावा लागतो, इंग्रजीचा वापर केला की समोरचा म्हणतो तो मराठी भाषेचा मंत्री इंग्रजी का वापरतो. त्याच्यावर मी नियम करून टाकलाय, मला जे काय तोडकं मोडकं इंग्लिश आणि मराठी आहे ते सगळं मिक्स करायचं आणि परदेशात गेल्यानंतर तेच बोलायचं, की तिकडे गेल्यानंतर सांगता येईल मी मराठी भाषेचा मंत्री आहे, मी मराठीच बोलतो, मला इंग्रजी बोलायची आवश्यकता नाही. पण मराठी भाषेची ताकद काय? मी मध्ये जेव्हा राज्यपालांना भेटलो, मला अभिमान वाटतो की आपल्या महाराष्ट्राचे राज्यपाल हे 2 ते 3 महिन्यापूर्वी महाराष्ट्रामध्ये आले. मला त्यांनी बोलवून घेतलं आणि मला त्यांनी सांगितलं की मराठीवर प्रभुत्व असलेला एक प्राध्यापक हा माझ्यावर फक्त गप्पा मारला पाठवला, मला शिकवायला पाठवलं, मला गप्पा मारला पाठवला. आणि आज तुम्हाला आश्चर्य वाटेल की राज्यपाल ज्या ठिकाणी जातात तिथं मराठीचे 4 ओळी घेऊन जातात आणि ते स्वतः वाचतात. याचा अर्थ मराठी जशी अवघड आहे समजायला तशी बोलायला सोपी आहे, हे आपल्या राज्यपालांनी सिद्ध करून दाखवलंय. पण हे आपल्या पुढच्या पिढीने देखील करणं गरजेचं आहे. आज आपल्याच घरामध्ये आपण मुलाला हिंदीमध्ये आपण सांगतो. आता हिंदीमध्ये सांगताना मला राष्ट्रभाषेबद्दल अजिबात कुठं काय अडचण नाही, किंवा राष्ट्रभाषा बोलता आली पाहिजे, इंटरनॅशनल लँग्वेज म्हणून इंग्रजी देखील आली पाहिजे. पण या सगळ्या गोंधळामध्ये मराठी कुठं आहे याचा शोध घेणं देखील हे गरजेचं आहे आणि तो शोध घ्यायला भावी पिढीला देखील लावणं गरजेचं आहे. आणि म्हणून संजयजी मला असं वाटतं की आजचा कार्यक्रम हा माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे. अनेक कार्यक्रमाला मी जातो, अनेक कार्यक्रमाचे मी उद्घाटन करतो.
पण इतिहासामध्ये नोंद होईल की संजय नहार साहेबांच्या नेतृत्वाखाली 98 जी साहित्य संमेलन झाली, त्यांचे अध्यक्ष आणि स्वागताध्यक्ष कोण होते, त्या उद्यानाच्या निर्मितीचं भूमिपूजन उदय सामंतने केलंय. एवढी नोंद झाली तरी बास झाली, मला अजून काय आवश्यक. आता मी पण खरं स्वागताध्यक्ष रेल्वेचा होतो, मला त्याची काय अजिबात अपेक्षा नाही, पण त्या रेल्वेच्या प्रवासामधला 5 तासातला मी अनुभव सांगतो. वैभव देखील माझ्यावर होता, सगळे होते. सर, अंगावर काटा उभा राहील अशी मराठी माणसं मला तिथे भेटली होती ग्रामीण भागात. आणि संजयजी, त्याचं श्रेय देखील तुमच्यामुळे मला मिळालं. मी अनेक ठिकाणी आता महाराष्ट्रामध्ये जातो, अनेक ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जातो, तिथं मला एक तरी ग्रामीण साहित्यिक भेटतो आणि मिलिंदजी मला सांगतो, तुम्ही आमचे स्वागताध्यक्ष होता, तुम्ही आम्हाला तिकडे नेलं. आणि काय पाहिजे? त्याच्यामुळे राज्यकर्त्याला हेच पाहिजे असतं की मी महाराष्ट्रामध्ये गेल्यानंतर, मी अजून कुठे गेल्यानंतर माझी ओळख समोरच्याला असली पाहिजे आणि त्या ग्रामीण साहित्य संमेलनातनं ग्रामीण साहित्यिकांपर्यंत मला पोहोचवण्याचं काम हे 100% संजय नहार आणि ह्या टीमने केलं, हे देखील मला सांगताना कुठे दुःख होत नाही. जसं मी उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री होतो आणि उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री असेपर्यंत मला कोणी ओळखत नव्हतं, पण मी पण एकदा धाडस केलं आणि सांगून टाकलं परीक्षा रद्द. परीक्षा रद्द करून परीक्षा न देता तुम्ही पास होणार. मी कानाकोपऱ्यातच बोलतो डायरेक्ट. म्हणजे नंतर मला कळलं की परीक्षा देणाऱ्यांपेक्षा परीक्षा न देणाऱ्यांमध्ये एखाद्याला जर फेमस व्हायचं असेल तर काय करावं लागतं. आणि दुसऱ्या दिवशी मी बघितलं म्हणजे लॅपटॉपवर माझा फोटो ठेवून माझी ओवाळणी पण केली होती, का तर मी परीक्षा रद्द केली. तर तो प्रकार वेगळा होता आणि हा साहित्य संमेलनाचा प्रकार वेगळा आहे. एकदा कोल्हापूरला एकदा एका हॉटेलमध्ये नाश्त्याला गेलो होतो, तर 11वी 12वीतली मुलं मला भेटली, उद्योगमंत्री झाला होतो आणि कुणीतरी मला येऊन सांगितले की त्यांना फोटो काढायचा. तर मग मला माझ्यावर कुठे फोटो काढायचा, तर मी उद्योगमंत्री आहे, मुलांचं सगळं काम झालेलं आहे. तर 11वीतला एक मुलगा मला म्हणतो, साहेब फोटो काढा आमच्या, फोटो काढला आणि म्हणाला माझं काम आहे. म्हणलं, काय? तर तुम्ही जशी परीक्षा रद्द केली तशी आता नवीन मंत्री झाले त्यांना सांगा ना परीक्षा रद्द करायला. पण या मानसिकतेतनं मी महाराष्ट्रामध्ये पोहोचलो करोनाच्या कालावधीमध्ये. पण तो मार्ग आणि हा मार्ग ह्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. इथं पोहोचत असताना गरीब जरी असले, आर्थिकदृष्ट्या दुर्बल जरी असले तरी महाराष्ट्राचं साहित्य काय, ग्रामीण साहित्य काय हे देखील मला त्या रेल्वेमध्ये बघता आलं. आणि रेल्वेतलं पहिलं साहित्य संमेलन आणि त्याचा स्वागताध्यक्ष होण्याचा मान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाला, हे संजयजी माझ्यासारखी भरपूर आहे. त्याच्यामुळं मंत्रीपद काय असतो, प्रोटोकॉल काय असतो, प्रोटोकॉलच्या आत काय येतं, बाहेर काय येतं, त्याच्यामध्ये मी कधीच जास्त पडलो नाही. पण मी देखील ग्रामीण भागातून लहानाचं मोठं झालोय आणि म्हणून तुमच्या चांगल्या कामासाठी तुमचा मित्र म्हणून Uday Samant नक्की तुमच्या सोबत आहे, एवढंच या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. अतिशय चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आपण दिली त्याबद्दल मनापासून मी आपल्याला धन्यवाद देतो. आणि अजून एक जाता जाता सांगतो की ज्या पद्धतीने तुम्ही मराठीसाठी काम करताय, ज्या पद्धतीने तुम्ही मराठी भाषेवर प्रेम करणाऱ्या लोकांना सगळे एकत्र करताय, हे माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाचं काम आहे. आणि म्हणून शासनाच्या मराठी विभागाच्या पुढे जाऊन तुम्ही जे सरहद म्हणून काम करताय त्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. पुन्हा एकदा अखिल भारतीय साहित्य संमेलन दिल्लीचं आपण यशस्वी करून दाखवलं दिल्लीमध्ये, त्याबद्दल देखील धन्यवाद देतो. आणि महादजी शिंदेचा पुरस्कार देऊन जी काय राजकारणामध्ये तुम्ही खळबळ बांधून टाकली होती त्याबद्दल देखील धन्यवाद देतो आणि माझा मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.